CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इंडोरामा टीमचे राष्ट्रीय कन्व्हेन्शन व क्वालिटी परिषद सुयश. नुकतेच शुक्रवार दिनांक सत्तावीस ते सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आयोजित मध्य प्रदेशातील अटल बिहारी वाजपेयी भारतीय सूचना प्रौद्योगिक व प्रबंधन संस्था, ग्वाल्हेर येथे अडतीसवी राष्ट्रीय कन्व्हेन्शन व क्वालिटी परिषद पार पडली. देशाच्या विविध भागातून आलेल्या औद्योगिक वसाहतीत टीममध्ये बुटीबोरी, नागपूर येथील इंडोरामा सिंथेटिक्स इंडिया लिमिटेड कंपनीतील संचित कायझेन आणि अभ्युदय कायझेन या दोन टीमने सहभागी होऊन आपल्या प्रोजेक्टचे उत्कृष्ट प्रदर्शन केले. कंपनीच्या माध्यमातून पाठवण्यात आलेल्या संचित कायझेन टीममध्ये तनुज गर्ग, राहुल कटवार, शरद कबाडे, सुनील विश्वकर्मा यांचा समावेश होता. यांनी "Reduction in spin finish consumption" या विषयावर यशस्वी प्रोजेक्ट सादर करून कंपनीचा नावलौकिक वाढवला. अभ्युदय कायझेन टीम मध्ये आकाश बिसेन, अतुल पोटदुखे, संगीत गोयल, गुंडेराव चौधरी, विकी कनोजिया यांचा सहभाग होता. यांनी क्वालिटी कंट्रोल प्रेझेंटेशन सादर करून वाहवा मिळवली. या यशाबद्दल सर्वांना आयोजकांनी सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव केले आहे. दोन्ही टीमच्या या यशाबद्दल आस्थापना तसेच मित्रमंडळाकडून सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. इंडोरामा कंपनी सदैव गुणवत्तेबद्दल आग्रही राहिली आहे, हे विशेष. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.